नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे सहा एक दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तूर बाजारभाव काय आहे तर आपण आता बघणार आहोत. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे कारंजा. तुरीची अवकाली आहे सहाशे चाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे एक्क्याण्णवशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे हिंगोली. अवकाली आहे शंभर क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठ्याहत्तरशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे अकोला. अवकाली आहे सहाशे नव्वद क्विंटल अठ्ठ्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे चिखली. अवकाली आहे दोनशे शेहेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे आठ हजार एकशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे नागपूर. अवकाली आहे एकशे एक क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे आठ हजार सहाशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी सात हजार सातशेपासून आठ हजार सहाशे आठ हजार पाचशेपर्यंत तुरीला बाजारभाव चालू आहे. बाजार समिती आहे वणी. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे तीन क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. या बाजार समित्यामध्ये इथंच तुमच्या बाजार समितीचं बी नाव तुम्ही बघू शकता. बाजार समिती आहे सिंधी सेलू. अवकाली आहे एक्क्याऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे दुधनी. दुधनीमध्ये आज अवकाली आहे सतराशे एकवीस क्विंटलची आणि तुरीला दरही चांगला आहे. जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे जालना. अवकाली आहे चार हजार आठशे त्रेसष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती आहे जामखेड, अवकाली आहे एकशे पंच्याऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अठ्ठ्याऐंशीशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे परतूर. तुरीची अवकाली आहे तेहतीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे आठ आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर. अवकाली आहे पंचेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे आठ हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे आठ हजार रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.